मी मॅडमला.
धन्यवाद, धन्यवाद सर. शीर्षक आहे बुद्ध पाहिजे. देश प्रेम जागण्या तिरंगा पाहिजे, देश प्रेम जागण्या तिरंगा पाहिजे, सत्वशील करुणा कळण्या बुद्ध पाहिजे, सत्वशील करुणा कळण्या बुद्ध पाहिजे. रंक आणि राव नका करू भेदभाव, रंक आणि राव नका करू भेदभाव, गरिबांना ठेचण्याचा नित्य चाले डाव, का गरिबांना ठेचण्याचा नित्य चाले डाव. कुणी ना कुणाला छळले पाहिजे, कुणी ना कुणाला छळले पाहिजे, सत्वशील करुणा कळण्या बुद्ध पाहिजे, सत्वशील करुणा कळण्या बुद्ध पाहिजे. माणसाचा जन्म परी पुस्तक हो जात, माणसाचा जन्म परी पुस्तक हो जात, शिक्षणाने लावू सद विचारांची वाट, शिक्षणाने लावू सद विचारांची वाट. समतेसाठी हाती संविधान पाहिजे, स-, समतेसाठी हाती संविधान पाहिजे, सत्वशील करुणा कळण्या बुद्ध पाहिजे, सत्वशील करुणा कळण्या बुद्ध पाहिजे. माणसाने माणुसकीचा जपावा मार्ग, माणसाने माणुसकीचा जपावा मार्ग, परोपकारानेच येई दारी रे स्वर्ग, परोपकारानेच येई दारी रे स्वर्ग. लढण्यासाठी पुन्हा बाबासाहेब पाहिजे, लढण्यासाठी पुन्हा बाबासाहेब पाहिजे, सत्वशील करुणा कळण्या बुद्ध पाहिजे, सत्वशील करुणा कळण्या बुद्ध पाहिजे. माय बाप चरणी वसे चारी धाम, माय बाप चरणी वसे चारी धाम, मान वाढवी जगी वेड्या तुझेच रे काम, मान वाढवी जगी वेड्या तुझेच रे काम. ध्येय पूर्तीसाठी देही शिवबा पाहिजे, संस्कारार्थ देही शिवबा पाहिजे, सत्वशील करुणा करण्या बुद्ध पाहिजे, सत्वशील करुणा करण्या बुद्ध पाहिजे. देशप्रेम जागण्या तिरंगा पाहिजे, कुणी ना कुणाला छळले पाहिजे. समतेसाठी हाती संविधान पाहिजे, लढण्यासाठी पुन्हा बाबा साहेब पाहिजे. सत्वशील करुणा करण्या बुद्ध पाहिजे, सत्वशील करुणा करण्या बुद्ध पाहिजे. खूप खूप धन्यवाद.
खूप छान मॅडम. सत्वशील करुणा करता बुद्ध पाहिजे. छान भारतीय संविधानानिमित्त मॅडमने आज जे काव्यपुष्प सादर केले, मनाला चटक लावून जाणार होतं. खूप छान मॅडम. युद्ध नको मला बुद्ध हवा, याच्यातनं ते लक्षात आलं. मी मान्यवरांना विनंती करतो की योगिता कोठेकर मॅडमचा आपण सन्मान करावा. यापुढील कवी आहे कवी सरकार इंगळी, कोल्हापूरवरून आलेले. यानंतरचे कवी माणिकराव सोनवणे आले का? त्यांनी हजर राहायचंय.